नमस्कार मंडळी, आजच्या या भागात मी सौ Chhaya Mujumdar तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज कृष्ण जन्माष्टमी आहे. मी आत्ताच एक कृष्ण जन्माष्टमीवर कविता सादर केली. आता मी दुसरी कविता आज सादर करते तुमच्यासमोर. त्या कवितेचं शीर्षक आहे शब्दरंग. ही कविता एक चतुरस्त्र लेखिका, निवेदिका, संवादिका, कवयित्री आणि माझी सखी श्रीयुत भारती झारापकर यांनी लिहिलेली आहे, शब्दबद्ध केलेली अशी कविता आहे. या कवितेमध्ये श्रीमती भारतीताई आपल्याला शब्दांची वेगळी वेगळी रूपं उलगडून सांगतात. शब्द कुठली कुठली भूमिका दरवेळी निभावतात आणि कशा प्रकारे आपल्याला सावरतात, आधार देतात, साथ देतात आणि या शब्दांवर आपण कसं प्रेम केलं पाहिजे असा एक नाजूकसा संदेशही त्या जाता जाता आपल्याला या कवितेत देतात. ऐकूया शब्दरंग ही कविता. शब्द दोन अक्षरांचा, शब्द दोन अक्षरांचा, शब्द मन जोडणारा, शब्द दोन अक्षरांचा, शब्द मन जोडणारा, शब्द मन तोडणारा, शब्द मन साधणारा, शब्द मन फटकारणारा, शब्द मन फटकारणारा, शब्द मन तिटकारा देणारा, शब्द रागावणारा, शब्द गोंजारणारा, शब्द देतो आधार, शब्द देतो आधार, शब्द देतो आकार, शब्द करतो स्वीकार, शब्द करतो अंगीकार, शब्द आग्रही, शब्द आग्रही, शब्द दुराग्रही, शब्द ज्वालाग्राही, शब्द अनुग्रही, शब्द शब्द थरथरणारा, शब्द शब्द थरथरणारा, शब्द थिरकणारा, शब्द फिरणारा, शब्द फेकणारा, शब्द करीती माया, शब्द करीती माया, शब्द करीती छाया, शब्द करीती किमया, शब्द फिरवते दुनिया. शब्द जेव्हा मौनावतात, शब्द जेव्हा मौनावतात तेव्हा येते अनुभूती. शब्द जेव्हा मौनावतात तेव्हा येते अनुभूती. अनुभूतीला साथ आत्मप्रचितीची आणि अनुभूतीला साथ आत्मप्रचितीची आणि माणसाच्या उन्नतीची.
ह्या शब्दांच्या मायाजालात, ह्या शब्दांच्या मायाजालात नका हो अडखळू त्यात, नका हो अडखळू त्यात, उमजून शब्द वापरत, उमजून शब्द वापरत घ्या दुनिया कवेत, उमजून शब्द वापरत घ्या दुनिया कवेत. ही अतिशय सुंदर अशी कविता जी आपल्याला शब्दांची वेगळी वेगळी रूपं प्रत्येक कडव्यामधून सांगतात. पहिल्या कडव्यात जसं म्हटलंय, जरी दोन अक्षरांचा शब्द असेल तर तो कधी मन जोडणारा असतो, कधी तोडणारा असतो, कधी साधणारा असतो. पुढे त्या म्हणतात, शब्द कधीतरी मन फटकारणारा असतो, कधी तिटकारा देणारा असतो, रागवणारा असतो. आईचा शब्द कधी रागवणारा असतो, मग लगेच ती थोड्या वेळाने आपल्याला गोंजारते सुद्धा, मग तो शब्द गोंजारणारा होतो. पण हेच शब्द पुढे त्या म्हणतात, शब्द देतो आधार आणि आकार सुद्धा. आधार देतात आपल्याला शब्द. शब्द देतो आकार, शब्द करतो स्वीकार आणि शब्द करतो अंगीकार. आणि कधीतरी हे शब्द आग्रही असतात, दुराग्रही सुद्धा असतात आणि ज्वालाग्राही सुद्धा असतात बरं, आणि अनुग्रही सुद्धा असतात. शब्द थरथरणारा, थिरकणारा, फिरणारा आणि फेकणारा अशा विविध भूमिका निभावणारा हा शब्द. पण हेच शब्द, शब्द करीती माया, शब्द करीती छाया, माया सुद्धा करतात ते शब्द, छाया सुद्धा देतात आपल्याला. शब्द करीती किमया, काव्यांमधून, गा गीतांमधून, गाण्यांमधनं हे शब्द वेगळी वेगळी किमया करतच असतात, आपण बघितलेलंच आहे. शब्द फिरवती दुनिया. पण हेच शब्द जेव्हा मौनावतात, हेच शब्द जेव्हा मौनावतात तेव्हा एक अनुभूती येते. कसली बरं अनुभूती? अनुभूतीला साथ आत्मप्रचितीची आणि माणसाच्या उन्नतीची. अशी वेगवेगळ्या प्रकारची अनुभूती आणि आत्मप्रचिती देणारे हे वेगळे वेगळे शब्द बरं. मग जाता जाता भारतीताई आपल्याला सांगतात की या शब्दांच्या मायाजालात नका हो अडखळू, उमजून शब्द वापरत घ्या दुनिया कवेत. शब्द वापरताना त्याचा अर्थ समजून उमजून घ्या आणि घ्या दुनिया कवेत म्हणजे सगळ्यांना आपलंसं करा, जवळ करा, असा खूप मोठा संदेश देणारी ही एक अतिशय सुंदर कविता. आशा करते तुम्हाला सुद्धा ही कविता आवडली असेल. कवितेला नक्की लाईक शेअर जरूर करा.
चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत शुभरात्री. पुन्हा एकदा जन्माष्टमीच्या शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.